Bhagyalakshmi multi-state credit society लिमिटेडमध्ये तब्बल एकवीस कोटी रुपयांच्या ठेवींचा आर्थिक घोटाळा करणारा भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट या वित्तीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष भारत पुंड याला एक डिसेंबरला एम आय डी सी पोलिसांनी पंढरपुरातून अटक केली आहे. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटमध्ये अहिल्यानगरच्या ठेवीदारांनी तीस कोटी आणि छत्रपती संभाजीनगरच्या ठेवीदारांनी वीस कोटी अशा पन्नास कोटी रुपयांच्या ठेवी गुंतवल्या. या मल्टीस्टेटचा संस्थापक याच्याविरुद्ध अहिल्यानगरच्या स्थापकामध्ये अध्यक्ष भारत पुंड यांच्याविरुद्ध अहिल्यानगरच्या M I D C police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर गेल्या तीन ते चार महिने तो फरार होता. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या सूचनानुसार police Inamdar Jadhav, police head constable Nitin Ugalmugle, Raju Sudrik, Kishor Jadhav, Suraj Deshmukh, अहिल्यानगरचे सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केला आहे.